हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज आहे संडे आणि आता माझी आंघोळ झालेली. आज मी लवकर उठलेली, सर्व किचनचे कामं वगैरे झाले आणि स्वयंपाक वगैरे सर्व केला. त्यानंतर आंघोळ केली. बेबी झोपलेली असल्यामुळे मला बोलायला जमत नव्हतं आणि आता मला भूक लागलेली आहे खूप जोरात. तर आज मी बनवलेली दाल बाटी. तर हे आहे बाटी आणि इथे ठेवलेला आहे डाळ. इशींचं जेवण झालेलं आहे आणि आता मला खूप जोरात भूक लागली, तर आता मी जेवते. मिस्टरांना जेवण दिलं तर मिस्टरांनी थोडं खाल्लं आणि हे ताट तसंच ठेवलं, कारण त्यांची मीटिंग सुरू होती. आज संडे असूनसुद्धा त्यांना भरपूर कामं होते ना, आत्ता पण ते कामातच आहे. तर कामामुळे त्यांना जेवण करायलासुद्धा मिळालं नाही. तर ते बोलले की मी नंतर जेवण करेल. तर आता मी जेवण करून घेते. तर दालबाटी माझी फेवरेट आहे. खूप दिवसापासून माझे मिस्टर म्हणत होते दालबाटी बनव, दालबाटी बनव. स्पेशल त्यांच्यासाठीच बनवलेली, पण त्यांनाच खायसाठी वेळ नाही मिळत आहे, कारण सकाळपासून ते त्यांच्या कामामध्येच बिझी आहे. तर आता मी बाटी इथे टाकलेली आणि वरून आता टाकत आहे डाळ, गरमागरम डाळ आणि बाटी. आणि याच्यामध्ये जर साजूक तूप नसेल तर खाण्यात तर बिलकुल मज्जाच नाही. तर यामध्ये मी टाकलेलं आहे साजूक तूप. आणि कोणाकोणाला आवडते दालबाटी तर या मग लवकर खायसाठी. आणि वरून टाकलेली आहे कोथिंबीर. तर आता मी आस्वाद घेते दालबाटीचा. माझ्या मिस्टरांच्या फरमाईशवरती बनवलं, पण त्यांनाच आज वेळ नाही आहे खाण्यासाठी. आणि दालबाटी खरोखरच इतकी छान वाटते ना गरम गरम, तर खूपच छान. तर जस्ट आताच माझं जेवण झालं आणि दालबाटी इतकी टेस्टी झाली होती की सर्व दालबाटी मीच खाऊन टाकल्या. नंतर मला असं विचार आला की जर मिस्टर येतील आणि त्यांनी म्हटलं की मला भूक लागली तर मी त्यांना काय देऊ. त्यांचं ताट तसंच ठेवलेलं होतं, पण तिथे जास्त काही होतं नाही. तर मला आता परत बनवावं लागणार आहे, कारण इशिनला पण आता भूक लागलेली आहे, त्याला दालबाटी पाहिजे आहे क्रिस्पीवाली. आहे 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 हे बाळ हे no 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 नप नप नो. खाशील खाशील तोंडात टाकशील.
ये इथे ताई पुसत आहेत फरची आणि जेव्हा पण त्या फरची पुसत असतात तर येऊ बकेटमधल्या पाण्यासोबत खेळत असते, तर तिला घेऊन मला एका ठिकाणी बसून राहावं लागते. तर ताईचे झाले आहेत कामं, तर ताईला आता नाश्ता देते. तर dal bati तर मीच खाऊन टाकलेली होती आणि मी मग नंतर लौकीचे पराठे पण बनवलेले होते. तर लौकीचे पराठे आणि आचार ताईला देते म्हटलं, तर ताई बोलले की आता मी काही खात नाही, मला बांधून द्या. तर त्यांना आता हे बांधून देते आहे. <laughs> अच्छा, पॉलिथिन आहे का का देऊ?
हा, देऊन द्या ना.
तर पराठा रॅप करून दिलेला आणि आता मी कॅरी बॅग शोधत होते, तर एक मिळाली तर तीच दिली. बाय करो येऊ, बाय बाय. तेच राहते, तसंच राहते. तर इशींसाठी आता मी बनवते बाटी, क्रिस्पीवाली जी लेअरवाली असते ती बनवत आहे. तर गव्हाच्या पिठात मी टाकलं आहे मीठ, त्याच्यानंतर हे आहे जिरं, सोप, धना आणि ओवा, हे सर्व भाजून घेतलं आणि जाडसर असं कुटून घेतलं. त्याच्यानंतर हळद, तिखट आणि एक चम्मच तूप टाकलेलं. आता हे छान मिक्स करून कणिक मळून घ्यायचं एकदम कडक. तर आता याच्या चपात्या बनवून घ्यायच्या. तर पाच सहा मी चपात्या बनवलेल्या होत्या. तर आता ही जी चपाती आहे याच्यावरती तूप किंवा ऑइल लावून घ्यायचं आणि वरून कणिक जे सुकी कणिक असते ते टाकायचं. दुसरी चपाती त्याच्यावरती ठेवायची, परत याच्यावरती तूप किंवा ऑइल लावायचं आणि परत आपले हे जे ड्रायवाली कणिक असते ती टाकायची आणि दुसरी चपाती पण त्याच्यावरती लावायचं. असं करून आता याचा रोल बनवायचा आणि मधातून कट करून स्टीम करायसाठी ठेवायचं. स्टीमर मोठं असेल जर पूर्ण असं सैगं पण तुमच्या स्टीमरमध्ये येत असेल तर कट पण करायची गरज नाही, पण मला कट करावं लागत होतं कारण पूर्ण आलं नसतं याच्यामध्ये एक मोठं. तसेच स्टीम करायसाठी आता ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर बघा स्टीम झालेलं आहे. तर थोडं थंड झाल्यानंतर हे असं कट करून घेतलेलं आणि एक साईडनं ठेवलेलं आहे ऑइल गरम करायसाठी. आणि आता याला आपण फ्राय करून घ्यायचं. आणि जे असे फ्राय केलेले असतात ना हे खूप क्रिस्पी बनतात, तर हे माझ्या मुलाला खूप आवडते, तर तो हेच त्याला हेच पाहिजे होतं. तर त्याच्यासाठी आता बनवलेली थाली. तर तो बोलला मला फक्त बाटीच पाहिजे, त्याला डाळ नाही पाहिजे, तर तो नुसता बाटी खात आहे. तर आता ही थाली याच्या पप्पाला देऊन देईल. आणि तो बघा अशी बाटी खात आहे, येऊ पण खात आहे. बाटी हो ना गं येऊ, येऊ तुझ्याच्यानं चावत आहे का गं?
हो. तर लौकीचा पराठा मी टेस्ट केलेला नव्हता, तर म्हटलं चल आपण लौकीचा पराठा पण खाऊन पाहायचं. तर एक पराठा घेतला आणि अचार, तर मी असं पराठ्याला अचार लावून खात होती. तर माझी मुलगी पण आली आणि माझी कॉपी करत आहे. बघा, मी जशी लावून लावून खाते तशी ती पण खात आहे. मी जशी करते तशीच माझी पिल्लू करते. हा ना ग पिल्लू? आणि ती पण पराठ्याचा आस्वाद घेत आहे. काय करत आहे?
इकोनॉमिक्स सीख रहा हूँ. फाइनेंशियल बिजनेस स्टार्ट किया मैंने अपना.
ये कौन सा इकॉनॉमिक्स है?
इससे मैं सुपर मार्केट ये बिजनेस कर रहा हूँ मैं. I am doing a business.
येऊचं पण आता डिनर झालं. येऊ पण इथे झोपून गेलेली आणि लाईट मी बंदच केलेला, कारण लाईट बंद असलं की ती आरामात झोपते. तर चला फ्रेंड्स, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.